शक्ती करील याचा धरील आणि करील आपुले जतन. ह्याच्या गावचा बाबाराव होय महाराज, बाबाराव सपक डाळीची शक्ती कमवाच करणार म्हणला महाराज. बुंदीचे गोळे करते, तीन पोते साखर देते महाराज. हा प्रश्नच नाही. हा महाराज म्हणले मला असते हे जिद्द असते, गोष्टी चालतात इथं, उग्या चालतात का इथे? भल्यानं चालतात का? अभिमानाशिवाय चालतात का? कसा अभिमान धरला आता सरकारनं, कशा रोडा झाल्या, कशी पडायली फटफटी. हा
मरावीचे रावण असते ती येते सानिध्याचे अनुसरल्या श्रीरामाते केवी मागुते परताने.
कशा गुदगुल्या व्हायल्यात आता. चला की आता जरा पलीकडे या लिमगा रोडला लागा, त्या पुलापासून एक कंबरा दुखाल्यात. हा
श्रीराम ऐक सावधाने, एकाएकी निर्वाण
करू नये का
करू नये गा आपण
तू?
तू रघुनंदन विवेकी.
हा विचारवंत माणसाने फुकून पाय टाकावा, एकदम निर्णय घ्यायचा नाही. मामा त्या भोवऱ्याला जाळी मारली, गर कुणी झटका मारून फिरविला, एकदम आणि वर येत की फिरून आणि वर येत. उगा लक्ष लाईत जाऊ, फिरून आणि वर येत, एकदम आणि वर येत नाही. एकदम निर्णय घेत जाऊ नये बर का. आपण घरी जाऊन बायकोला विचारून सोयऱ्याला बोलवा काय म्हणी जाऊ, सोयऱ्याला बोलवा काय, मग तिनं बोलवा म्हणली तर चार सोयरे घेऊन जाऊ. आणि बोलवा म्हणणार गेली आपल्या मनाने इथून घेतो, चला आमच्या घरी चहा पिया. गेल्याबरोबर चहा चार कप चहा ठेव बरं, चहा ठेव. बोंबलायचं कुठं हिंडायचं आहे का, पत्तीचा पत्ता आहे का, दुधाचा पत्ता म्हणलं की नाही ते सोयरेच महाराज येतात नान तोंड करतात. मग आईला एवढा माणूस पोती सांग्या बायको जाती आणि चला हो महाराज म्हणले तिथंच केली जिथं बाबूरावनं चहा केलाय मांडवात तू, अहो नाही म्हणला लय गोल्डन करते म्हणला, बोलायला तापडे म्हणलं अशी घेत पहाटे चहा पिऊन बेश्रमा. चला
दरठाना विचारिता चित्ती निर्वाण करावे निश्चिती गेला आहे मारुती तो कार्य श्री प्रती साधिल.
विश्वास आहे संतांच्या
बिल्डिंग मागून पब्लिक दाखव म्हणलं मी तुला सगळी.
पुरावा तो रामाला गेला आहे मारुती संताची पायी.
हॅलो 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 आवाज आहे.
हा विश्वास आहे.
हा माझा विश्वास.
आणि सोयरो विश्वास आहे ते भांडवल आहे बघ.
पलीकडून तिथून ऑप्शन सगळ्याला घे एक बार आणि मंदिर दाखव, ते मंदिर दाखव, लावून टाक स्टँड.
नाताचा बाप्पा भांडवल का तरी विश्वास झालो ते झालो निश्चय दास न पाहे मातृते वास पुरती सोस विश्वास असेल तर भक्ती आहे, विश्वास नसेल तर भक्ती नाही.
जा थांब जरा सगळं दोन ते हायलाइट. रात्रभर काय केलं रे? काय केलं? शूटिंग केलं. ऐकलंस काही?
उंबर खायचे, उंबर पिकलेला उंबर आहे, गोड उंबर आहे महाराज, विश्वासानं खावं लागतं. हलतं खायचं नाही, मुंग्याला गेलं खायचं नाही, चिलकं भोरलं खायचं नाही, सडकं खायचं नाही, गाबुळं खायचं नाही. स्वच्छ पिकलेलं अगदी निर्मळ पायाचं वरलं तोडायचं, विश्वासानं खायचं, गोड चुटूक पाच सहा उमरं खायचं, त्याला निघायचं. ओरडं की जत्रा निघेल. उंबर खाता जरा रामायणात काही शिकून जाता. बोला
संधी लोटली तीन प्रहर, रात्र उरली एक प्रहर. आता येईल कपिंद्र औषधी भार घेऊन.
तिथून जरा जातो आणि मंदिर दोन्ही घेतो.
कोण म्हणतो? सुग्रीव म्हणतो. तीन प्रहर. पहिल्या प्रहरात सगळे लोक शेतात, लेकरा बाळा सगळं माय मावल्या आपल्या शेतात बैठकीला सोयरे.
असं महाराजासोबत घे एकदा लेट सगळे. हॅलो हॅलो असं राव, थोडा राव, थोडा राहा.
शेतातला माणूस घरला येतो, जेवून भाकरी घेऊन जातो, कुत्र्याची भाकर.
ते नाही जरा दमान जाते जायचं जरा असं असं लेट आहे.
दुसऱ्या प्रहरात विषय भोगी शेती राहतात तरुण माणसं, बरं का, आपल्या शेत आपल्या विषयाच्या भोगाचा आनंद भोगण्याकरता शेत. बारा पासून तीन पासून मसूर सोडून नेणारे, बैल सोडून नेणारे, मोटरा काढून नेणारे, हे शेती राहतात.
पकडले की.
दुसऱ्या प्रहारात काला मारुती काय येणार आहे काय? आणि या प्रहारात चार हा पांडुरंग हा प्रभात आनंदान मारुती येणार आहे.
प्रभात समय उपासना.
कोण म्हणतो? सुग्रीव. कोणाला? रामाला सांगायला लागलेला आहे, आत्ता येईल कपिंद्र औषधी भार घेऊन बोला.
हनुमान येथून गेला समाचार देखून राहिला, तेने विलंब लाविला तोरिता बोईला परते नाय.
दुखणं पाहून गेलाय मारुती की तिकून तिकडे गेलाय? होय बाबू, मारुती दुखणं पाहून गेला. ज्या वेळेला सुशील वैद्यराज दुसरा अध्यायाचा अध्ययन चांगलं करा, नीट वाचा, बरं का? सगळ्यांनी विनंती केली.